नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे कढी. दह्यापासून कढी बनवणार आहे, तोंडाला चव येणारी आणि कढी जबरदस्त अशी बनवणार आहे, सगळ्यांना आवडणारी. चला तर पाहूया कढीची रेसिपी कशी आहे. तर माझी इथे मी एक टेबलस्पून बडीशोप घेत आहे आणि एक इंच आलं घेत आहे, दोन हिरव्या मिरच्या घेत आहे. हिरव्या मिरच्या कमीच घ्यायच्या कारण छोटे मुलं पण खातात. कढी पोळी छोट्या मुलांना खूप आवडते, कढी भात खूप आवडते. आणि इथे तीन ते चार मी लसणाच्या कळ्या घेत आहे. मी ही कढी दोन ते तीन लोकांसाठी बनवत आहे. इथे मी शेषफूल टाकत आहे, अगदी थोडंसं एक इंचभर शेषफूल टाकत आहे. आणि पाच सहा मेथीदाणे घ्यायचे आहे, चिमूटभर मेथीदाणे घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजेच दहा बारा घेतले तरी चालेल. आणि इथे मी दोन लवंग घेत आहे. आणि अशी कढी तुम्ही जेव्हा पिणार तेव्हा तुमची सर्दीसुद्धा गायब होईल. बघा, हे मिश्रण मिश्रण आपण व्यवस्थित मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. मी मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा कढी कशी बनवता हे मला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही जर कढी अशी बनवत नसाल तर नक्की अशी कढी बनवून बघा, अशी ट्राय करून बघा, किती छान लागते. बघा, हे असं मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी दही ॲड करणार आहे. दही आंबट, थोडं आंबटच पाहिजे कढीसाठी, जास्तही असं गोड दही नको आहे आपल्याला. आणि एक टेबलस्पून मी बेसन पीठ घेत आहे, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेत आहे एक टेबलस्पून. ही दोन तीन लोकांसाठी बनवत आहे त्यामुळे. आणि जास्त जर तुम्ही घेतलं बेसन पीठ तर घट्ट होते आपली कढी, त्यासाठी एक टेबलस्पूनच घेतलेलं आहे मी. हे मिश्रण आपलं रेडी आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. बघा, मिश्रण अगदी रेडी झालेलं आहे आपलं, नव्वद टक्के काम आपलं झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहे. त्यासाठी मी एक मस्त पातेलं घेतलं, ते गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये मी एक टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तेल मस्त आपल्याला कडक तापवून घ्यायचं आहे. तेल कडक तापून झाल्यानंतर त्यात आपण जिरं टाकणार आहे. बघा, तेल तापवायला थोडं वेळ लागत आहे. आपलं बाकी मिश्रण तर रेडी झालेलं आहे. तुम्ही पण अशी कढी नक्की बनवून बघा, खूप छान होईल. बघा, तेल तापलेलं आहे. आता मी यात जिरं टाकलेलं आहे, एक टेबलस्पून जिरं जिरं टाकलेलं आहे. लगेचच जिरं तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता टाकताबरोबरच आपल्याला कढीपत्ता झाल्याबरोबरच आपल्याला आपलं मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. आणि जेव्हा हे मिश्रण आपण टाकतो तेलामध्ये तेव्हा आपला गॅस अगदी आपल्याला स्लो करायचा आहे आणि यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. कन्सिस्टन्सीनुसार आपल्याला यात गरम पाणी ॲड करायचं आहे आपल्या हिशोबाने. आणि बघा, आपला चमचा आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचा आहे, कारण कढी फुटते. तुमच्या भाषेत त्याला काय म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण आमच्याकडे कढी फुटते किंवा दही अगदी एकदम गरम याच्यात संपर्कात आलेलं असलं की त्याचे असे दाणे दाणे होतात, तर ते होऊ नये त्यासाठी क कंटिन्युअसली असं आपल्याला चमचा हलवत राहायचं आहे त्यामध्ये. आणि जेव्हा आपण गरम पाणी ॲड करतो आणि कढीचं मिश्रण तेलात टाकतो तेव्हा आपल्याला गॅस अगदी स्लो करायचा आहे. आणि बघा आपली कढी बनून तयार झालेली आहे. आणि जोपर्यंत कढीला उकडा उकडी येत नाही, आपल्या कढीला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला असाच चमचा हलवत राहायचा आहे कढीमध्ये. आणि यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि हळद टाकून घेणार आहे. मी मैत्रिणींनो, हळद हे ऑप्शनल आहे. तुमच्या भागात जर हळद खात असतील कढीमध्ये टाकून तर तुम्ही कढी हळद टाकू शकता. आणि जर तुमच्या भागामध्ये व्हाईट कलरचीच पांढरी कढी जर खात असाल तुम्ही तर तुम्ही हळद नाही टाकली तरी चालेल, हळद स्किप केली तरी चालेल. पण आमच्या भागामध्ये हळद म कढीमध्ये हळद टाकतात आणि पिवळ्या कलरची कढी खातात, म्हणून मी ते हळद टाकत आहे. आणि पर्सनली सांगायचं झालं तर मला कढीमध्ये हळद खूप आवडते, सो मी हळद ॲड करते. इथे चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली ही कढी बनवून तयार आहे. हे दोन ते तीन लोकांसाठीची कढी मी बनवलेली आहे, मस्तच अशी. आणि आपण शोप, हिरवी मिरची आणि जे काही इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहे, आलं, त्यामुळे आपली कढी खूपच अप्रतिम आणि टेस्टी बनून तयार होते. बघा मस्तच अशी आपली कढी बनून तयार झाली. पकोड्यांसोबत म्हणजेच भज्यांसोबत किंवा भातासोबत कढी अप्रतिम लाग. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.